बरोबर आहे एवढा बारीक बस झाला सासू सून वडापाव सेंटर बाबू गिराईक येतील ना रे अरे येणार का आई युनिक कॉन्सेप्ट आहे यार सासू सुन वडापाव सेंटर जगात कोणी चालू केलं नाही नाव ऐकूनच लोक येतील बघ आता चलो भोनी माय करताय मेरे को वडापाव देतो

नाही रे नाही ना आधी ना सुनबाईला भरो घरची लक्ष्मी आहे ती बर तू घेत चल नाही आई पहिला मान तुमचा आधी तुम्ही खा पेडा नाही पहिला तुमचा आधी तू खायला पाहिजे की नाही तुमच्या आशीर्वाद खाऊन द्या मागे ठेवलं ते खाऊन द्या सई दाई सुनील दाई बघला माझ्या घरातला सूरज बडजाताचा सुनेवा आमच्या घरात गँग ऑफ वासेपूर डायरेक्ट कारण म्हणजे हे दोघींची भांडणं घरात आनंदी आनंद आलाय म्हणून बाकी काय ना या आई आई तुम्ही ताटक धुताय अजून गिराईकच नाही आले ताटतून ठेवलीत मग अशीच मी तस नाही गर एक आहे आपण गाडी टाकली हॉटेल आहे मग सगळं स्वच्छ ठेवायला पाहिजे आहो पण आई घर पण आपण स्वच्छच ठेवतो असं का बोलत घर तू स्वच्छच ठेवते पण इथे मी करते तू बसा बस बसा बसा <laughs> <ने> बसा अस <बसा। laughs> जवळजवळ ह्या खुर्ची बसली असतीच काय त्याच्या आयला नवीन दुकान वा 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 जागा एक नंबर पॉईंट आहे म्हणजे धंदाच <laughs> ता होणार काय देऊ तुम्हाला काय देऊ मला काय काय खाणार तुम्ही एक वडा सांबार द्यावा आणि तुम्ही आहा मलाही वडा सांबार लगेच गरम गरम देतो एवढं आहे पण सासूने मागितलं तेच मागवायला पाहिजे होत तिला नाही आवडत तिला बर बर नका देऊ हा मला वडा सांबार नका देऊ सामोसा सांबार द्या <laughs> बघितलं का आता सामोसा कोणी सांबारात पुढून खात खातात आमच्या घरी खातात तुमच्याकडे कसं आमरस भात खातात ना तसं आमच्याकडे सामोसा सांबार खातात तू कशाला आमचं काढती बस का हो असू द्या असू द्या बाहेर लागतोय त्याला काय होत सांबारात समोसा कालवून खाल्ला तर काय होतंय तेव्हा आमरसात भात खावा त्याला काय नाही मी तर काय म्हणतोय माहितीये का मी तर सगळं म्हणतोय श्रीखंडात समोसा कालवून खाल्ला पाहिजे नाही व्हायर लागते आज काय तो आज काय कप्पाय तो खायचं होतं रे बाबा सावरताना असच होत सगळं <laughs> काय सावरताना त्या कुठे भांडताय तस असं सुनायल सारखं चमेली चंपाचा मेली चंपा मेली कसल्या हा आई म्हणजे झेंडू आहे झेंडू झेंडू आत तुम्ही झेंडू मी झेंडू झेंडू तुझ्या बसला ना पाकड्याचा कळम कळम करून तिला सांगते झेंडू बोलली मोठी फुल राणी आता नंतर मग झागा मगा मला बघा ना चटणी दादा चटणी दगड फुल तोंड बनतोय काय त्या भांडत नाहीये काही पाहिजे का तुम्हाला देऊ का काय माया आवडीतच मागितलंय समोसा बी टाका कुस करून त्याच्यात ऐका तुम्ही चेचा वाडा चेचा समोसा बी चेचा कळलच नाही पाहिजे सामारात समोसा कुठला कुठलाय वडा कुठलाय काय खाऊ कसं वाटत आईच्या हातला चवच वेगळी म्हणजे तुम्हाला आमच्या घरी पाहुणे येतात ना नुसती बोट चाटत राहतात माहिती काय आईने वडा एक नंबर बनवते आहो ह वडा मी बनवलाय आज काय मी बनवलाय म्हणजे आई बनवतात छान पण आज मी बनवतो तू अरे नमा यार आई क्या बात आहे आई वा वा म्हणजे ह्या तुझ्या हाताची चव तुझ्या सुनेच्या हाताला दिली आई क्या बात है, आई मस्त आय लव यू ओ बाबू दुसऱ्या घरची पोर आपल्या घरी येणार म्हटल्यावर आपण शिकवायलाच पाहिजे ना आपल्या घरची चव आपल्या घरचे संस्कार हे सगळं आपणच दिलं पाहिजे ना कसे न, काई -काई <laughs> ना काही काही घरांमध्ये आया काही लक्षच देत नाहीत पोरींकडे काय शिकवलं नाही शिकवलं तर आपल्यालाच लक्ष द्यायला लागतं ना मग आपल्याला शिकवायला लागतं काय ताई होय हो की नाही आपण लाग शिकवू पण या मशी शिकल्या पण पाहिजे ना आता मला बोलायची नाही नाही पण माझं काय म्हणणं आहे मला आईने शिकवलंच नाही कळलं का हे मला माझ्या आईने शिकवलंय म्हणजे काय ना प्रत्येक आमच्याकडे बनतात तेव्हापासून मी शिकले वडे कसे बनवायचे आणि तुम्हाला माहित आहे का अहो तुम्हाला पण माहित नाहीये आठवड्याभरापूर्वी आपल्याला ना, वडापाव सेंटर टाकायचं ना म्हणून आई वडे बनवत होत्या म्हणजे ट्राय करत होते की कसे चांगले होतील पण आईने बनवलेले वडे ना लिबलिबीत झाले मी त्यांना आपण त्यात कॉर्नफ्लॉर घातलं ना की मग कुरकुरीत होतील खुसखुशीत होती तेव्हा कुठे चांगले झालेत ते चांगले हो चांगले पण तुमच्याकडे ऐकतात घरातल्यांचं हा ऐकतात आमच्याकडे कसं का काय कायच्या कानाची बोक फक्त डिझाईन म्हणून दिली हिला सांगा गपासा हिला जरा सांग नादल नको लागूस पाव आहे ना सांबारात भिजवीन आणि कानात पिळीन तुझ्या ऐक ना ऐक ना, ना, ना।, ना तुला पार्सल देतो घेऊन घरी जाबू बाबू असं पहिल्या गिरायकाला उठवायचं नाही बाबू नाही कुठे काय ना बोलते बाबू नाही नाही माझी सून खूप छान कटते कळ छान करते आता मक्याच्या पिठाचं बोलली ना कुठं आपण काय घेत नाही क्रेडिट ब्रेडिट तिने ते मक्याचं पीठ टाकलं खुशखुशीत झालेत ना वडे पण झाले तिच्यामुळे झाले पण काहींच्या हाताला चवच नसते तर काय करणार आणि कसं मिठाचा अंदाज नाही फक्त बाकी छान आहे पण मिठाचा अंदाजच नाही ना आजकालच्या पोरी कशा किचन मध्ये रमतच नाही चमच्यानी सगळं टाकतात आपल्या वेळेला कसं होतो आपण हाताने टाकायचो हाताना अंदाज आपला आजकालच्या पोरी मीठ म्हणजे बापाच्या मिठाचा कारखाना असल्यावर का ढेट टाकतात मिठाचं काढायची काही गरज आहे का मी मला मी तुम्हाला सांगते दोन दिवसापूर्वी माझ्याकडनं पहिल्यांदा मीठ जास्त पडलं का पडलं मला तिचा फोन आला होता ती बिचारी मला सांगत होती की तिला बरं वाटत नाहीये ना त्या नादात मी जेवण बनवता बनवता विसरून गेले की मी मीठ घातले की नाही घातले म्हणून माझ्याकडनं पडलं असेल डबल डबन म्हणून त्यांनी हे चार चौघामध्ये काढायची गरज आहे या करत का आता सा सो बघत बसतात भाजी करपत नाही त्यांना वासही येत नाही नाकाला बघत बसतात टीव्ही पण मी चाटून पुचून भाजी मी खाते ना तुला तुला होम डिलिव्हरी देतो तू घरी जा

वेडी वाटते मी असं नाही वागत आहे कधी मी असं कधीच नाही वागत तरी मिरची जास्त झाली सांगितलं घेऊन जा डॉक्टर कडे घेऊन जा त्यांना का डॉक्टर कडे घेऊन जा काय किती अहो मी असं का वागी न अहो आमच्याकडे सेम परिस्थिती आहे पण तुम्ही ना खूप मनाला लावून घेता तस मी सोडून दिलंय काय सोडून दिलंय कुठला तुम्ही मी इकडची लालबागची हा मी पुण्याची मी तिथल्या रिती कशी टेचते मला सांग काय समोसा नाही हे मला सतत सतत हे बोलायचं नाग तोडीन तुझ्यावर बसीन जाळीन मारीन सतत व्हायलेन्स ग बस ना यार माझी चूक झालीये या देशी हॉटनेस प्रेमात पडले ना मी लास्तो काय भांतते लास्तो कसला मला काय माहिती तुझ्या सोबत ही गावठी शेगडी पण येणार आहे इलामोत्या शेगडीचा आत्ता पिणीला मग दाबा तुम्ही

ना, बाबा गाडी <laughs> <गो, गो भुँण laughs> बैल <laughs> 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 माझा पप्पू कसा ऐकून घेतो बैल बैल लावले आहे माझ्या समोर नको आवाज चढवू नवऱ्याला बोलू नका नवऱ्याला त्या कुशीत बसून माझं घेणार तुम्हाला सांगते ताई ह्याच्या वेळेला सहा महिन्याचा या पोटात होता ना माझ्या भोकूर काट्या खायच्या डोळे लागले होते काय सांगत मग काटे पचवलं तुम्ही पोरासाठी पोरासाठी काटे पचवले पोरा पोरा आता कदर रे पोराला माझ्या नसते रात्रीच्या वेळेला ताई खोकून खोकून पार जीव जातो खोलीत ना बाहेर पण येत नाही दोघांपैकी मला सांगते बेडरूमला कडी लावली ना की यांना ठसका लागतो <laughs> दिवसभर अशा टुण टुड्या मारत फिरत असतात बेडरूमला ला कडी लावली ला ना की याचा घसो कोरडा पडतो <laughs> मला काय सांगताय मला पण सेम अनुभव आहे आम्ही सुद्धा बेडरूम मध्ये गेलो ना की उठतात आणि येतात बाबू

नाही म्हणजे काय केतून नाही घेतला ऐकलं आम्हाला जरा गप्पा मारायची सायल पुन्हा चुकत्या दिला का तुमच्या ए भावा माझ चांगलं चाललेलं ना का आलास माझ्या स्किट मध्ये मा <laughs> शीटो, शीटो, शीटो। <laughs> अरे माझ्यासाठी विषयच काढला नाही ह्यांनी म्हणून यायला लागलंय मला अरे मग एक यायच ना त्या दोघी नका का घेऊन आला ह्यांनी तर डोक्याला ताप करून ठेवलाय लाग न कचा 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 भांडत असते ती घरात पण इकडं घेऊन आलो म्हणलं का बघून तरी कळल सासू सुना कशा एकदम माया लि सारख्या आहेत त्या त्या आनंदाने धंदा करते त्या पण टवळ्याला ऐकिवच गेल्या त्याच्या आईला त्याच्या वडापाव सेंटरचं माहिती नाही चल मध्ये बसूया कसं काय मार्ग काढायचा बघावं लागेल मला सांगायचं ना नोट दिलं होतं